प्रश्न तुमचे उत्तर आमचे आणि सडेतोड लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक जश्ने ईद मिलाद निमित्त मुस्लिम बांधवांच्या वतीने आज एवले शहरातून भव्य मिरवणूक यात्रा काढण्यात आली गणेश विसर्जन आणि ईद मिलाद उत्साह हो एकाच दिवशी आल्याने नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी याबाबत सलोखा राखण्याचे आवाहन केले होते या पार्श्वभूमीवर एवला शहरातील मुस्लिम बांधवांनी सामाजिक सलोखा आणि सामाजिक आरोग्य राखण्यासाठी एकत्रित निर्णय घेऊन गणेश विसर्जनानंतर ईद मिलाद उत्साह हो साजरा करण्याचा निर्णय घेतला होता शहर काझे सलीमुद्दीन मिस्बाही यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी नऊ वाजता कचेरी रोडवरील आईना मस्जिद येथून ऐतिहासिक मिरवणुकीला पारंपरिक पद्धतीने प्रारंभ झाला प्रेषित हजरत पैगंबर यांच्यावर दरुद आणि नाथचे पठण करत मोमिनपुरा मुलतानपुरा राणा प्रताप पुतळा बुंदेल पुरा पिंजार गल्ली काळा मारुती रोड पाटीलवाडा पटेल मशीद रोड दारुगुत्ता ब्रुड गल्ली मेन रोड शनीपटांगण नगरपालिका रोड आझाद चौक कचेरी रोडमार्गे कोर्ट रोडवरील ईदगाह मैदानावर मिरवणुकीची सांगता झाली या ठिकाणी आलेल्या सर्व समाजातील लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला दरम्यान लहान मुलांच्या हातातील पताका ध्वज घोडेस्वार यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले ठिकठिकाणी हिंदू मुस्लिम बांधवांच्या वतीने पाणी बिस्किट सरबत लाडू आदींचे वाटप करण्यात आले सालाबादप्रमाणे येवल्यातील ग्रीन कॅन्डल ग्रुपचे अध्यक्ष अन्सारभाई शेख व इम्रान शेख यांच्या वतीने आझाद चौकात स्टॉल लावून फरसाण आणि पाणीपाऊच वाटप करण्यात आले पोलीस प्रशासनाच्या वतीने मनमाडचे विभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन व शहर पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता यावेळी शहरातील युवा नेते कुणाल दराडे नानासाहेब शिंदे डॉक्टर संकेत शिंदे अतुल घटे अक्षय राजपूत प्रमोद सस्कर या मान्यवरांनी उपस्थित मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या न्यूज लोक साठी अयुब शाह यांच्यासह हुसेन शेख एवला आज या ठिकाणी जश्न ईद मिलादून मोठ्या उत्साहाच्या आणि शांततेच्या वातावरणात साजरा केला जात आहे आणि त्यानिमित्ताने तमाम शहरासह तालुक्यातील अनेक मुस्लिम बांधव या ठिकाणी या मिरवणुकीमध्ये आज साजरे झालेत आहे पोलीस प्रशासनावतीने या ठिकाणी आवाहन करण्यात आलेले होते की गणेश विसर्जन आणि ईद मिलादून नबी एकाच वेळी येत असल्याकारणाने या ठिकाणी समस्त मुस्लिम बांधवांनी निर्णय घेऊन आज हा जुलूस या ठिकाणी काढलेला आहे आमच्यासोबत शहर काजी सलीमुद्दीन बिजबाई आहेत मला हे सांगा त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत का त्याचा नेमका हा मिरवणूक काढण्याचा उद्देश काय आहे काजी साहेब میں سب سے پہلے تو اس چینل کے مادھیم سے تمام ہمارے ناظرین کو عید مد النبی صلی اللہ علیہ وسلم اور اس جلوس سے محمدی صلی اللہ علیہ وسلمہ کی ڈھیر ساری مبارکباد پیش کرتا ہوں آج یہ مرونی نکالی گئی ہے جلوس سے محمدی صلی اللہ علیہ وسلم نکالا گیا ہے تو اس کا ایک ادیش جو ہمارا ہے وہ یہ کہ پیغام میں محبت عام کیا جائے کیونکہ اس مرتبہ جو ہے وہ عید ملاد النبی صلی اللہ علیہ وسلم اور گنیش بسرجن یہ دونوں ایک ساتھ ایک جگہ پر آنے کی وجہ سے جو ہے تو تاریخ کو مسلم سماج کی طرف سے عید ملاد النبی کمیٹی اور تمام ہمارے ذمہ دارانے شہر کی جانب سے یہ فیصلہ کیا گیا کہ دو دن تین دن آگے بڑھا کر کے جلوس محمدی صلی اللہ علیہ وسلم نکالا جائے اسی مناسبت سے جو ہے تو آج پیر کے دن آٹھ ستمبر کو یہ جلوس محمدی صلی اللہ علیہ وسلم آئینہ مسجد سے نکالا گیا ہے ہمارا مقصد یہ محبت کو عام کرنا ہے اور اس مک کا مقصد بھی محبت کو عام کرنا ہے بس میں اس آخری جملے کے ساتھ کہ تمام ہمارے ناظرین کو پھر ایک مرتبہ محمد عربی صلی اللہ علیہ وسلم کی پیدائش کے دن کے دن کی ڈھیر ڈھیر ساری مبارک بادے پیش کرتا ہوں اور اللہ کی بارگاہ میں دعا بھی کرتا ہوں کہ اللہ رب العزت ہمارے ملک میں ہمارے شہر میں امن امان عطا فرمائے اور میں تمام ہمارے جتنے بھی لوگ ہیں ان کو میں इनको जो आहे निमित्ताने या ठिकाणी आज सलीमुद्दीन मिजबाई यांनी या ठिकाणी जो आहे अभ व्यक्त केलेला आहे गणेश विसर्जन आणि ईद मिलादुन नबी एकाच दिवशी येत असल्या कारणाने पोलीस प्रशासनाच्या आव्हानाला प्रतिसाद देत मुस्लिम समाजाने दोन दिवसानंतर हा जुलूस जो आहे शहरातून काढलेला आहे आणि निमित्ताने ज्या प्रकारे गणेश विसर्जनामध्ये विसर्जनामध्ये विभागीय पोलीस अधिकारी आणि या ठिकाणी पी आय असतील यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं कायदा आणि सुव्यवस्था राखली आहे आजसुद्धा या ठिकाणी आपल्यासोबत आहेत विभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन काय सांगा सर सर्वप्रथम मी आज ईद ए मिलादुनबीच्या निमित्ताने येवलेकर तमाम महाराष्ट्र तमाम भारतीय आणि देशभर जगभरातल्या सर्व मुस्लिमांना आमच्या विभागातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आताच इथं आपण गणेश उत्सवाचा मोठा उत्साह पाहिला अत्यंत शांततेच्या मार्गाने शिस्तप्रिय असा गणपती उत्सव साजरा झाला त्यानंतर आजचा हा ईद ए मिलाद उन्नबीचा उत्सव आहे मला दोघंही सणामध्ये अत्यंत शिस्त शांतता भाईचारा एकता याचा नमुना पाहायला मिळाला त्याबद्दल मी तमाम येवलेकरांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र अतिशय उत्तम प्रकारे या ठिकाणी त्यांनी जे आहे पोलीस प्रशासनामार्फत जे आहे आपलं कर्तव्य चूक या ठिकाणी बजवलेलं आहे न्यूज लोकसंत्र एटीनसाठी अयुब शहा यावला